वळण लागतो आणि तो एक त्याचा त्याप्रमाणे स्वभाव बनला जातो, असं महाराज आपल्याला म्हणतात. जसे की बघा, एखादा आपल्याला काहीतरी उदाहरण तुम्हाला सांगते की एका घरामध्ये नवरा बायको असतात आणि तो नवरा जो आहे तो कंडक्टर असतो आणि घरात आल्यानंतर बायको काय म्हणते नवऱ्याला की आपल्या दहावीच्या परीक्षेचा, बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास जरा मुलगीचा करायचा राहिलाय आणि तुम्ही जरा त्या अभ्यास लिहून देता का? मग तो काय म्हणतो कंडक्टर माहित आहे का, लिहून काढतो पण पुढची तू सारखी हलवली पाहिजे तर ते मला लिहायला येणार आहे. म्हणजे एसटी बसून कसा तो कंडक्टर हलत असतो ना, त्याप्रमाणे तो स्वभाव त्यांचा तसा बनलेला असतो. मग काही केल्या तो स्वभाव जात नाही. त्याप्रमाणे आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या, दैव योगे झाला पाग्या. त्याचा येळकोट राहिना होय स्वभाव राहिना, त्याचा येळकोट राहिना होय स्वभाव राहिना. आधी होता वाघ्या. वाघ्या म्हणजे काय माहित आहे का? मल्हार देव म्हणजे खंडोबा, खंडोबाचा वाघ्या, त्याच्या हातामध्ये डिमडी असते आणि तो गाणी म्हणत असतो देवाची, म्हणजे खंडोबा देवाची गाणी म्हणत असतो. तो गाणी कशी म्हणतो आपल्याला माहिती आहे का? मल्हारी मल्हारी माझा मल्हारी, मल्हारी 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 माझा मल्हारी, मल्हारी मल्हारी माझा मल्हारी. बाण तुझे जुरीला चाल ग, बाण तुझे जुरीला चाल ग, गडावर दिसे तुला मान ग, दिसे तुला मान, दिसे तुला मान ग, दिसे तुला मान. असा म्हणणारा तो वाघ्या, त्याचं नशीब फळफळलं. दैवयोग, दैवयोग का म्हटलं हे हो? का तर बघा, देवाची गाणी ज्यावेळेस म्हणायला येतील त्यावेळेस त्याला मोबदला मिळणार आहे. मग दैवयोग त्याचं फळफळलं, त्याला पाग्याची नोकरी लागली. पाग्या म्हणजे घोड्यांना ट्रेनिंग द्यायचं, राजाच्या दरबारी घोड्यांना ट्रेनिंग द्यायचं, शिकवायचं, अशी त्याला नोकरी लागली. नोकरी म्हणजे काय? नशीब फळफळणं म्हणजे महिन्याला पगार हो. आता वाघ्या म्हटल्यावर त्याला काही पगार नव्हता महिन्याला, ज्यावेळेस मोबदला मिळेल त्यावेळेस, पण पगार म्हटल्यावर याला काय झालं, नशीब फळफळलं, त्याला नोकरी लागली. मग नोकरी लागल्यावर ना यानं गपचीप व्यवस्थित नोकरी केली पाहिजे की नाही? नाही करणार, कारण इथं स्वभाव आडवा येतो. काय होतं, दिवसभर घोड्यांना काय करायचं, ट्रेनिंग द्यायचा, शिकवायचा दिवसभर घोड्यांना. आणि रात्रीचं नाही त्याला ती सवय लागलेली असते डिमडी वाजवायची. डिमडी वाजवायची आणि खंडोबाची गाणी म्हणायची. रात्रीचं निम्म्या रात्रीचं तो उठायचा आणि मल्हारी मल्हारी म्हणून चालू व्हायचा आणि गाणी म्हणायला चालू करायचा. आणि त्यावेळेस घोडी काय रात्रभर जागी राहायची, रात्रभर जागी राहायची. आणि पुन्हा दिवसा राजा ज्यावेळेस शिकारीला घेऊन जाईल जंगलामध्ये त्यावेळेस तिथं डुलक्या काढायची. मग राजाच्या लक्षात आलं की घोडी डुलक्या का काढायला लागल्या, का झोपायला लागल्या. मग चौकशी केली असता काय त्यांना कळलं, शिपायांच्या तर्फे त्यांना समजलं की हा वाघ्या जो आहे तो काय करतो, निम्म्या रात्रीचा उठतो आणि गाणी म्हणायला चालू करतो. त्याच्या आवाजाने घोड्यांना झोप लागत नाही. म्हणून महाराज काय म्हणतात, अहो चांगला तुम्हाला मिळाल्यानंतर तो स्वभाव जरा सोडायला बघायचा हो, पण स्वभाव काही सोडत नाही. म्हणून म्हटलं त्याचा येळपट राहिना वेळाचा भाव जाईना, त्याचा येळपट राहिना वेळाचा भाव जाईना, आधी होता ग्राम जोशी, आधी होता ग्राम जोशी, राज्यपद आले त्याची, त्याचा पंचांग राहिना घोड्याचा वाव राहिना, त्याचा पंचांग राहिना घोड्याचा वाव राहिना, पंचांग राहिना. ग्राम जोशी आपल्याला माहिती असेल, या मस्तकावरच्या रेषा, हातावरच्या रेषा सांगून भविष्य सांगणार. असा हा ग्रामजोशी आपल्याला माहिती आहे. तो गल्ली बोळातून, गावागावातून, आळीतून सगळ्या फिरत असतो. पण त्याचंही नशीब फळफळलं, पूर्वजन्मीची पुण्याई असेल त्याची, त्याला काय झालं, राज्यपद मिळालं. मग मला सांगा.